नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहेत S T V one twenty five news channel. आज आपण आहोत ज्ञान सरस्वती इंग्लिश मीडियम शाळेमध्ये आणि आपल्यासोबत आहेत अ, राजाराम पागेकर सर, प्राचार्य. आणि यांनी खूप उत्तम प्रकारे शाळा चालवतात आणि रिझल्ट पण खूप छान देतात. आणि याच्या मागचं काय कारण आहे, हे रिझल्ट पण खूप छान देतात आणि शाळा पण एक उत्तम अशी चालवतात. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया की अ, अ, ते कधीपासून इथं प्राचार्य आहेत आणि त्यांनी जो आहे हा प्रवास त्यांचा आजपर्यंत कसा होता. तर सर, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
सर, अ, सर्वप्रथम अ, मला एक सांगा की आपण इथं प्राचार्य म्हणून कधीपासून आहात?
मी प्राचार्य म्हणून दोन हजार सतरा पासून आहे इथं कार्यरत. आणि मुळात विशेषतः जर सांगायचं जर म्हटलं तर देगलूर हे ग्रामीण भागातलं शहर म्हटल्यावर हरकत नाही. या ठिकाणी ग्रामीण भागातल्या व तत्सम या मध्यमवर्गीय लोकांना व्यवस्थित आणि योग्य पद्धतीचं असं आणि दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी म्हणून प्रगत महाराष्ट्र मंडळ देगलूर अंतर्गत ज्ञान सरस्वती इंग्लिश स्कूल माध्यमिक व ज्युनियर कॉलेज या संस्थेच्या माध्यमातून विशेषतः उल्लेख करावा असा वाटतो तो म्हणजे आमचे मार्गदर्शक सचिव श्री माननीय माणिकरावजी जोशी सर यांनी एक विजनरी वर्क आम्हाला दिलेला आहे. आणि विशेषतः जे मध्यमवर्गीय असतील किंवा शेतकरी असतील किंवा तत्सम ज्या विविध प्रकारचे गोरगरीब असतील यांना माफक आणि योग्य दर्जेदार शिक्षण जे जिल्हास्तरावर मिळायला पाहिजे त्या पद्धतीने आपल्या विद्यालयामध्ये मिळावं हा त्यांचा मानस असल्यामुळे त्यांनी दाखवलेलं एकंदरीत या सर्व काही पूर्ण मार्गदर्शन म्हणा किंवा ज्याला आपण म्हणू की म्हणजे योग्य असं सल्ला या माध्यमातून पूर्ण शैक्षणिक सत्र हे आमचं चालू असतं. हे साधारणतः या वर्षी तसं जर विचार जर केलो सर आपण तर जवळपास तेरा वर्षापासून आपली ही सातत्याने माध्यमिक शालांत परीक्षा या परीक्षेमध्ये शंभर टक्के यश देणार ही आपली देगलूरमधील एकमेव संस्था आहे एक. आणि दुसरी गोष्ट, या संस्थेच्या किंवा शाळेच्या माध्यमातून जर आपण विचार केलो तर विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण देत असताना त्याचबरोबर विद्यार्थी हा योग्य पद्धतीने शिकलाही पाहिजे, पण त्यामध्ये संस्कारक्षम ज्ञान येणं ही फार महत्वाची गोष्ट असते. आणि या कॅम्पसमध्ये किंवा या परिसरामध्ये त्या पद्धतीचं ज्ञान किंवा संस्कार देण्याची ही संस्कार केंद्राची ही परंपरा अविरतरित्या आपल्या इथं चालू आहे. आणि विशेषतः या ठिकाणी आपण जे उल्लेख केला त्यामध्ये असा की आम्हाला जो आजपर्यंत योग्य असा पालकवर्ग मिळाला, ज्या पालकांच्या माध्यमातून त्यांचे मार्गदर्शन असतील, सूचना वजा त्यांच्या काही आपल्याला सल्ले असतील किंवा सर्व काही बाबींचा या माध्यमातून आम्हाला खूप फायदा झाला. आणि विशेषतः मला सांगावं असं वाटतं या आपल्या चॅनलच्या माध्यमातून की या ठिकाणी जे आम्ही शिक्षक वर्ग यांचं जे चयन केलं किंवा निवड केली ही अतिशय दर्जेदार पद्धतीचे आहेत. आणि विशेषतः जर म्हणायला गेलो तर जे शिक्षक या ठिकाणी विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीपासून म्हणा किंवा दहावीपर्यंत जे आमचे पूर्ण शिक्षक जे शिकवतात हे अतिशय तनमनानं शिकवतात. आणि विद्यार्थ्याला शिकवणं हाच भाग नव्हे तर विद्यार्थ्याला एक संस्कारक्षम ज्ञान देताना उद्याच्या स्पर्धात्मक युगामध्ये विद्यार्थी हा कसा वावरला पाहिजे याचाही पूर्ण व्यवस्थित पद्धतीने मार्गदर्शन शिक्षकाचं कर्तव्य या माध्यमातून इथं केलं जातं. आणि आज माध्यमिक शालांत परीक्षेचा जो निकाल परवा जो लागला यामध्ये सर आमचे दोन विद्यार्थिनी हे नव्याण्णव टक्केपर्यंत पोहोचलेली आहेत आणि शंभर टक्के विद्यार्थी निकाल हा शाळेचा आपला लागलेला आहे. यामध्ये मुळात गोष्ट सांगतो ती अशी, याचं रहस्य किंवा याचं एकंदरीत असणारं कार्य काय आहे, तर यामध्ये गोष्ट अशी आहे, या पालकांचं विद्यार्थ्यांकडे असणारं वैयक्तिक लक्ष, शाळेचं पाल्य विद्यार्थ्यांकडे अर्थात पालकांच्या याच्यामध्ये असणारं लक्ष आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या निकालाची पारदर्शक परंपरा जी शाळेनं कायम राखली या माध्यमातून पालकाला असणारं त्यांचं समाधान, या सर्व काही गोष्टी या यशाचं द्योतक म्हणतात आणि त्याचबरोबर हे यशाचं एक साधन आहे असं म्हणा म्हणायला हरकत नाही सर.
तर दुसरा प्रश्न असा की आपण काही गरीब मुलं असतील तर आम्ही असं पाहतो की आपण त्यांना एकदम कमी माफक फीसमध्ये पण आपण त्यांना इथे ऍडमिशन देता, तर हे आपल्याला कसं जमतं, आपण कमी फीसमध्ये सुद्धा त्यांना ऍडजस्ट करतो?
मुळात मी आता सांगितलं ना आपल्याला की मुळात ज्या शाळेची किंवा संस्थेची जी स्थापना झाली यामध्ये गोष्ट अशी होती सर की तळागाळातल्या विद्यार्थ्यांना हे मिळालं पाहिजे. आणि हे थोडंसं काय ताळेबंद जो असतो हा पूर्ण काय म्हणतात त्याला प्रॉफिटमध्येच करावा असा नसतो. बरेचदा विद्यार्थ्यांना शिक्षण देत असताना काही गरिबाच्या परिस्थितीमधले विद्यार्थी असतात किंवा या सगळ्यांना परवडेल अशा पद्धतीने ही एक रेशो फीसचा ठरवला जातो आणि या माध्यमातून गोरगरीब असतील, त्याचबरोबर मध्यमवर्गीय असतील, जे उच्च शिक्षित असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या क्षेत्रामधून येणारे जे पालकवर्ग आहेत यांना माफक आणि दर्जेदार मिळावं हा उद्देशच आपल्या शाळेचा असल्यामुळे त्या पद्धतीने आपण तसं मॅनेज करतो सर ते, आणि ते सगळ्यांच्या सहकार्याने होतं सुद्धा.
भारतीय संस्कृती टिकून राहावी म्हणून आपण काही या ठिकाणी विशेष वेगवेगळे कार्यक्रम पण घेतो आणि मुलांना जे आपले संस्कार होते तर त्या माध्यमातून पण आपण या ठिकाणी मार्गदर्शन करतात, तर ते कशा प्रकारे करतात आपण या ठिकाणी?
विद्यार्थ्यांना संस्कार मुळात जर विचार जर आपण केलो तर प्रत्येक परिवारातला विद्यार्थी हा संस्कारक्षमच असतो सर.
कारण त्या ज्या पालकांनी ज्या माता पिता पालकांनी आपल्या मुलाला चांगल्या शाळेमध्ये जेव्हा पाठवतात त्यास निश्चित माध्यमातून पालक हा संस्कारीच असतात. आणि विशेषतः फक्त कसं असतं की शाळेची असणारी प्रोटोकॉल सिस्टीम आणि विद्यार्थ्याचे पूर्वत असणारे संस्कार आणि त्याचबरोबर शाळेची असणारी शिस्त त्या विद्यार्थ्यांना लागली की ते बरोबर ऑटोमॅटिक संस्कारक्षम बनतातच, त्याबद्दल वाद नाही. कारण कसं आहे, प्रत्येकाचा परिवार, प्रत्येकाच्या परिवाराचा असणारा विशिष्ट पद्धतीचा इतिहास, त्याचबरोबर त्यांचे संस्कार, या सर्व काही गोष्टी या परंपरागत पद्धतीने येतात आणि नक्कीच त्या गोष्टींना कुठेही पद्धतीने तडा न देता त्याला फक्त पुढे आपण नेलं आणि शालेय शिस्त त्यांना आपण लावली सर, की नक्कीच ही गोष्ट आपल्याला साध्य होते.
या ठिकाणी दहावीचं सेंटर पण आहे, तर अ, ह्या सेंटरच्या माध्यमातून अ, खूप सारे विद्यार्थी ते दहावीचे एक्झाम पण देतात. तर अ, त्या सेंटरबद्दल आपण काय माहिती सांगा?
मुळात माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेच्या अंतर्गत माननीय विभागीय सचिव साहेबांनी किंवा आमच्या महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून ज्या काही आम्हाला निर्देशी सूचना दिल्या जातात, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र असेल, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक, आता आमच्या शाळेमध्ये जवळपास सात वर्षापासून माध्यमिक शालांत परीक्षेचं एस एस सीचं आपल्या इथं परीक्षा केंद्र आहे आणि विशेषतः या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामधून विशेषतः शैक्षणिक विभागाकडून ज्या आम्हाला सूचना दिल्या जातात, माननीय शिक्षण अधिकारी साहेब असतील, माननीय गट शिक्षण अधिकारी साहेब असतील व त्याचबरोबर मंडळाकडून प्राप्त असणाऱ्या किंवा राज्य शासनाकडून ज्या वेळोवेळी प्राप्त असणाऱ्या सर्व काही सूचना याचं तंतोतंतपणे जे इतरत्र केंद्रामध्ये ज्या पद्धतीने शाळा परीक्षा घेतल्या जातात अगदी त्याच पद्धतीने आपल्या शाळेमध्ये परीक्षा केंद्र हे चालवलं जातं. आणि विशेषतः या ठिकाणी शिक्षण विभागातले सर्व अधिकारी, पर्यवेक्षण करणारे येणारे गट शिक्षण अधिकारी कार्यालयामधून येणारे सर्व शिक्षक यांचाही खूप अमूल्य असा वाटा आणि सहकार्य आम्हाला भेटतो.
तर स्पोर्ट्ससाठी आपल्या शाळेचं काय नियोजन आहे की जिल्हा स्तरावर आपले इथले विद्यार्थी जाण्यासाठी किंवा मग स्टेट लेवलला जाण्यासाठी आपण काय असं काही नियोजन केलेलं आहे का?
या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये जवळपास दहा वर्षापासून क्रीडा विभाग हा कार्यरत आहे. क्रीडा विभागाचे आमचे क्रीडा विभाग प्रमुख हे स्वतः एम एम पी एड असल्यामुळं विशेषतः पूर्व उच्च शिक्षित आहेत आणि मुळात जर विचार जर केला सर तर आजपर्यंत आपल्या शाळेमध्ये ॲथलेटिक्स राष्ट्रीय स्तरापर्यंत, त्यानंतर स्टेट लेवल असेल, कॅरम असतील, स्विमिंग असेल किंवा अनेक तालुका म्हणजे एकंदरीत महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत ज्या काही क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात त्यामध्ये तालुकास्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, विभागीय स्तर असेल किंवा राज्यस्तरीय असेल, या प्रत्येक स्तरामध्ये विद्यार्थी हा शाळेचा चमकला पाहिजे यासाठी म्हणून वेळेमध्ये वेळापत्र शाळेच्या वेळापत्रकामध्ये या पद्धतीची एकंदरीत असणारी तासिका या ठिकाणी लावली जाते आणि विद्यार्थ्याला योग्य पद्धतीने आपण क्रीडाबद्दल त्यांना रस वाटावा, रुची वाटावी, खेळाडू वृत्ती त्यांची वाढावी यासाठी मी निश्चित माध्यमातून विभाग प्रमुख कार्यरत असतात. आणि विशेषतः मुख्याध्यापक या नात्यानं मी विद्यार्थ्यांना क्रीडा या क्षेत्रामध्ये अनेक अशा बाबी आपल्याला मोकळे होऊ शकतात की त्यांना सुद्धा पुढे उद्या त्यांचं काय म्हणतात करिअर डेव्हलप करता येईल, या माध्यमातून सुद्धा आपण त्यांना नक्कीच अगोदरही त्यांना काय म्हणतात मार्गदर्शन केले आणि आताही या शैक्षणिक सत्रामध्ये सुद्धा तेच केलं जातं.
भविष्य फ्युचर. आता ह्या ठिकाणी तर आपलं इंग्लिश मिडियमच आहे, तर ह्या इंग्लिश मिडियमच्या माध्यमातून अं, कुठले अं, म्हणजे जसं रशियन म्हणा, अं, फ्रेंच म्हणा, असली कुठली लँग्वेजेस काय आहे का इकडं आपल्या शाळेमध्ये शिकवायचं काही?
मुळात इंग्रजी भाषा ही आंतरराष्ट्रीय भाषा असते. एखादी भाषा देशाच्या माध्यमातून भाषा ही शिकणं ही जरी बाब थोडीशी संकुचित किंवा ब्रॉड जरी म्हटलो आपण तर त्या माध्यमातून म्हणली जाते. पण गोष्ट अशी आहे की भविष्यामध्ये संस्थेने या किंवा शाळेच्या व्यवस्थापनाने या पद्धतीचा थोडासा निर्णय हा घेतलेला आहे आणि जर पॉसिबल झालं आपल्याला तर नक्कीच फ्रेंच लँग्वेज इंग्लिश सोबत जे भाषा आहे ती सहज आपल्याला घेऊ शकतो आपण, ते करायचा मानस विद्यालयाचा आहे सर.
अं, ह्या शाळेमध्ये अं, संस्कृत सुद्धा मला वाटतं घेतली जाते.
हो,
तर अं, संस्कृत असेल किंवा हिंदी असेल, अं, तर ह्याच्याबद्दल अं, आपण काय सांगू शकता की अं, ह्याच्यामध्ये जास्त मुलं पारंगत होण्यासाठी नेमकं त्यांना काय करावं लागलं आणि शाळेचं काय धोरण आहे?
मुळात माननीय मंडळाकडून आम्हाला आपल्या विद्यालयाला हिंदी आणि इंग्रजी संस्कृत विषयाची पूर्व अगोदरच परवानगी आपल्याला मिळालेली आहे. आजपर्यंत आपला विद्यार्थी हा संस्कृत विषय हा सेकंड लँग्वेज म्हणून वापरतो, ऑप्शनल सब्जेक्ट आहे तो. दहावीला हिंदी पण घेता येतं आणि संस्कृत पण घेता येतं. यामध्ये शंभर मार्काचा संस्कृत आपल्या इथं शाळेमध्ये उपलब्ध आहे आणि आजपर्यंत संस्कृताचा निकाल हा शंभर टक्के लागला. विशेषतः मला कौतुक असं वाटतं की ऐंशी पैकी ऐंशी मार्क घेणारे विद्यार्थी आज इथं आहेत आणि आपले ओरल तोंडी परीक्षेतले वीस मार्क जर मिळाले तर माननीय बोर्डाकडून आपले विद्यार्थी शंभर पैकी शंभर मार्क संस्कृतमध्ये घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी शाळेच्या शिक्षक शिक्षकामध्ये M A Sanskrit B Ed याचीही शिक्षकाची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे.
अच्छा, तर अ, शेवटचा प्रश्न असा की अ, शा आपण पाहतो की ह्या ठिकाणी काहीतरी नवीन कार्य शाळेमध्ये दिसतंय, तर हे सध्या काय चालू आहे, डेव्हलपमेंट काय चालू आहे का शाळेची?
या ठिकाणी सर आपण खूप चांगला प्रश्न विचारलात. मुळात गोष्ट अशी आहे की दोन हजार एकवीस बावीस मध्ये महाराष्ट्र शासनाच्या निवासी इंग्रजी माध्यमाच्या धोरणानुसार शाळेने प्रस्तावित संस्थेने प्रस्तावित केलेल्या नामांकित इंग्रजी माध्यमाच्या निवासी विद्यालयाची संकल्पना या ठिकाणी मागेच माननीय सचिव माणिकरावजी जोशी सर यांच्या जवळपास पंधरा वीस वर्षापासून मनामध्ये होतं. आणि दुसरी बाब अशी होती की महाराष्ट्र शासनाकडून पाठपुरावा किंवा त्या पद्धतीने तत्सम सर्व काही गोष्टी केल्यानंतर शासनाला शासनाचे आपल्याला धनगर एन टी सी या प्रवर्गातील गरीब विद्यार्थ्यांना आणि त्या पद्धतीच्या त्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत निवासाची व्यवस्था या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये दोन हजार एकवीस बावीस पासून करण्यात आली आहे. आज तीन वर्ष झाले आपल्या या इंग्रजी माध्यमाच्या विद्यालयामध्ये देगलूर असेल, नांदेड असेल किंवा जिल्ह्यातील पंचक्रोशीतील विद्यार्थी या ठिकाणी इयत्ता पहिली ते इयत्ता सहावी पर्यंत या विद्यालयामध्ये प्रवेश घेतात. जे धनगर प्रवर्गामध्ये आहेत, ज्याला कास्ट सर्टिफिकेट आहे आणि जे त्याचे काही तत्सम अशा बाबी कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर माननीय समाज कल्याण आयुक्ताच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून त्याचं निगोशिएशन करून विद्यार्थ्याला प्रवेश हा इयत्ता पहिली ते पाचवी मध्ये सहावीमध्ये आपल्याला दिला जातो. आज घडीला आपल्या ज्ञान सरस्वती इंग्लिश स्कूल विद्यालयामध्ये निवासी जवळपास एकशे ऐंशी विद्यार्थी इथे या ठिकाणी आहेत आणि आजही ते विद्यार्थी कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना सकाळी योग्य नाश्ता, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण आणि हे सर्व काही गणवेश असतील, ह्या सगळ्या काही ज्या महाराष्ट्र शासनाने आपल्याला निर्देशित केलेल्या सर्व काही गोष्टी ज्या आपण विद्यार्थ्यांना मोफत दरा मोफत पद्धतीने त्या ठिकाणी देतो आणि विद्यालयाला या माध्यमातून एक नामांकित इंग्रजी माध्यमाचं स्थान प्राप्त झालंय. माननीय आमचे जे व्यवस्थापन सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून शासनाकडे अजून एक शंभर विद्यार्थ्यांचा पाठपुरावा करण्यात आलाय. जर आपल्या सहकार सगळ्यांच्या सहकार्याने राज्य शासनाच्या सूचनेनुसार जर झालं तर शंभर विद्यार्थी आपल्याला यावर्षी अजून निवासाला मिळतील आणि विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने आहार मिळाला पाहिजे निवासी आणि त्याचबरोबर डेस्कॉला जाण्या येणाऱ्या सगळ्यालाच. या ठिकाणी जनरल विद्यार्थ्यांच्या सुद्धा जे विद्यार्थी बाहेरगावी, पालक बाहेरगावी असतात, या विद्यार्थ्यांना वाटतं की पालकांना वाटतं की आपला विद्यार्थी शाळेमध्ये वसतिगृहामध्ये राहायला पाहिजे, अशा सुद्धा जनरल विद्यार्थ्यांसाठी आपल्या इथं सशुल्क आपण त्यांना आपण पूर्ण निवासाची आणि पूर्ण हॉस्टेलची फॅसिलिटी अवेलेबल करून देतो. यामध्ये सकाळी सात वाजल्यापासून पूर्ण वसतिगृहाचं शेड्यूल चालू होतं शाळेच्या माध्यमातून. साडेआठ वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेचार ते साडेपाच या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना पूर्ण ट्युशन्स असतील किंवा सगळ्या काही गोष्टी निवासी विद्यार्थ्यांना दिले जातात. डेस्कॉला सुद्धा विद्यार्थ्यांना मी आमंत्रित केलेलं आहे, पण पालकांचा संप प्रतिसाद हा थोडासा काही पद्धतीने थोडा गेल्यास कमी होता. यावर्षी नक्की त्यांचं सहकार्य आम्हाला भेटेल, कारण दोन दिवसानंतर आम्ही पालक बैठक घेणार आहोत, त्यामध्ये या सर्व काही गोष्टी आम्हाला ह्या करायच्या आहेत. आणि दुसरा मुद्दा असा की संध्याकाळच्या कालावधीमध्ये पूर्ण वसतिगृह आणि त्याचबरोबर डे स्कॉलर जवळपास या ठिकाणी पूर्ण विद्यार्थी सांभाळत असताना आमचा पूर्ण शिक्षक वर्ग असेल किंवा आमचे कर्मचारी वसतिगृहाचे असतील, शाळेचे असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, यांचं निश्चित माध्यमातून सगळ्यांचं सहकार्य भेटतंच. आणि एखादी मोठं शैक्षणिक कार्य करत असताना पालक असतील, शिक्षक असतील, व्यवस्थापन असेल किंवा प्रशासन असेल, यांचे पूर्ण सहकार्य झाल्याशिवाय एवढा मोठा हे हा रथ चालवणं नक्कीच अवघड असतं. आणि आपल्या हे विशेषतः मीडियामधून जे आपले पत्रकार बंधू असतील किंवा या सर्व काही इलेक्ट्रॉनिक मीडियातले रिप्रेझेंटेटिव्ह आपल्यासारखे असतील, यांनी ज्या माध्यमातून आम्हाला काय म्हणतात मार्गदर्शन म्हणा किंवा जे आम्हाला मीडियामध्ये आणलं आणि विशेषतः आमचं जे सुप्त जे गुण आम्ही काय म्हणतो की शाळेमध्ये जे आम्ही थांबलो होतो हे आपल्या माध्यमातून जगजाहीर मीडियामधून आज चालू लागलंय, याचं विशेषतः समाधान आहे. मी आमच्या विद्यालय परिवाराच्या वतीनं मी प्राचार्याच्या माध्यमातून मी आपलं हार्दिक आभार व्यक्त करतो की आपल्या या माध्यमातून नक्कीच माध्यम या प्रसार माध्यमामध्ये आमची शाळा आज पुढे जाईल. आणि एक सांगायचा शेवटचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी जवळपास पूर्ण रेनोव्हेशन झालेलं आहे, इमारती पूर्ण व्यवस्थित पद्धतीने झाले, विद्यार्थ्यांना वेल फर्निश्ड आणि चांगल्या पद्धतीनं दर्जेदार जर आपण त्यांना शैक्षणिक वातावरण आणि वर्ग जर दिले तर नक्कीच विद्यार्थ्याला शाळेमध्ये आल्यानंतर घरी जाऊ नये असं वातावरण या शाळेमध्ये देण्याचा प्रयत्न आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून केलेला आहे. जवळपास पूर्ण वर्गामध्ये तीन मजली इमारत झाली आहे सर. या ठिकाणी नेटच्या जे आपल्या स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये ज्या पद्धतीने नेट लावून विद्यार्थ्याला म्हणजे खेळाडूला पूर्ण प्रशिक्षण दिलं जातं, त्या माध्यमातून सचिव साहेबांच्या एकंदरीत असणाऱ्या विजनरी वर्क मधून या विद्यालयामध्ये आम्ही मागची जी ग्राउंड आपल्याला दिसेल या ग्राउंडमध्ये बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, कबड्डी आणि त्याचबरोबर शंभर मीटरचा रनिंग रेस असतं ना ते हे सगळं आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतोय. जे विद्यार्थी शाळेमध्ये प्रवेशित असतील किंवा वसतिगृहाचे असतील किंवा शाळेमध्ये असतील, या सर्वांना या सर्व काही क्रीडांगणाचा पुरेपूर असा फायदा झाला पाहिजे. आणि विद्यार्थी हा फक्त अभ्यासाभिमुखच न बनता तो उद्याच्या येणाऱ्या स्पर्धेमध्ये सुद्धा टिकला पाहिजे व त्याचबरोबर विद्यार्थी हा संख्या संपन्न बनला पाहिजे. आणि तिसरी विद्यार्थी बाब अशी की विद्यार्थी हा एक चांगल्या भारताचा नागरिक बनला पाहिजे. हा मोठा उद्देश या शाळेच्या एकंदरीत आमचा सगळ्यांचा आहे. आज घडीला जवळपास तेरा वर्षापासून माध्यमिक आपले पहिल्यांदा जे सांगितलं त्यामध्ये तेरा वर्षाच्या कालावधीमधून ज्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी जे चमकले, आज घडीला सर आमच्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी परदेशात I I T मध्ये, त्याचबरोबर मेडिकल सायन्स असेल किंवा रिसर्च सेंटर्स असतील, अशा मोठमोठ्या पदावर आजही माझे विद्यार्थी कार्यरत आहेत. ते सतत नेहमी आमच्या फेसबुकवर किंवा शाळेच्या असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा विविध माध्यमातून संपर्कामध्ये असतात आणि भविष्यामध्ये या येणाऱ्या पुढील शैक्षणिक वर्षामध्ये किंवा या चालू शैक्षणिक वर्षामध्ये आम्हाला माझ्या विद्यार्थ्याचा असा भला मोठा सुंदर असा मेळावा घ्यायचा आहे की जेणेकरून जे विद्यार्थी इथं शिकतात त्यांनाही मोटिवेशन वाटावं, त्यांना प्रेरणादायी ह्या गोष्टी वाटाव्यात, या माध्यमातून काही गोष्टी करायच्या आहेत. आणि या सर्व काही करत असताना नक्कीच मला पालकांचं सुद्धा सहकार्य मला भेटावं आणि भेटतं येते नेहमी, ते महत्वाची गोष्ट अशी वाटते.
तर हे होते राजाराम पागेकर सर. यांनी ज्ञान सरस्वती शाळेबद्दल खूप साऱ्या चांगल्या माहिती सांगितलीत की शाळेमध्ये काय चालू आहे, काय नाही, शिक्षणाचं काय आहे, त्यानंतर स्पोर्ट्सचं काय आहे. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सरांना या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण आपली शाळा अशीच उत्तरोत्तर प्रगती करत जावी आणि शाळेचं नाव लौकिक व्हावं आणि आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर, आपले सुद्धा खूप मनपूर्वक धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले हार्दिक आभार.
धन्यवाद.